Audio Jungle.
अ, काल दुपारनंतर आणि विशेषतः रात्री ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. आज रेड अलर्ट आहे ठाणे जिल्ह्याला, उद्या ऑरेंज आहे आणि परवा येलो अलर्ट आहे. तर त्या पार्श्वभूमीवर माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी आज सकाळी काही सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आज दुपारी बैठक झाली, ज्याच्यामध्ये माननीय विभागीय आयुक्त असतील, सर्व महापालिका आयुक्त, पाच जिल्हे होते, मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, रायगड, ठाणे, तर त्याबाबत आढावा घेतला. त्यामध्ये ठाण्याचाही विशेष आढावा त्यांनी घेतला, ज्याच्यामध्ये आजची परिस्थितीनुसार आपल्याकडे काल साधारणतः एकशे वीस पर्यंत दोन तालुक्यामध्ये एकशे वीस एम एम पर्यंत पाऊस झाला होता आणि आजही पावसाचा रेड अलर्टचा इशारा आहे. मुरबाड आणि ठाणे तालुक्यामध्ये जास्त पाऊस झाला होता. त्या अनुषंगाने सर्व टीम ज्या आहेत तर त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व टीम फील्डवरती असून त्या सतर्क आहेत. काल झालेल्या पावसामध्ये मुरबाडमधलं शेतीचं काही नुकसान होण्याची शक्यता आहे, तर त्यानुसार आजच्या पावसानंतर त्याचा आढावा घेऊन तसे पंचनामा करण्याचे आदेश देण्यात येणार आहेत. त्याच पद्धतीनं तानसा, भातसा सर्व धरणाचे मॉनिटरिंग आपल्याकडे करण्यात येत आहेत. भातसा धरणाचे पाच दरवाजे आज उघडलेले आहेत. तिथला खडोलीचा एक पूल तो काही अंशी पाण्याखाली जातोय असं निदर्शनामध्ये येत आहे. ग्रामीण भागामध्ये तीन ठिकाणी पूल पाण्याखाली गेलेले आहेत, परंतु पर्यायी तिथे व्यवस्था आहे. बदलापूरमध्ये रात्री एक नदीच्या प्रवाहामध्ये एक व्यक्ती वाहून गेलेला आहे. तिथे रेस्क्यू टीम <clears throat> आताही काम करत आहे. तर ते त्या पद्धतीनं N D R F team आहे, ती देखील कल्याणला आहे, तर तिलाही आम्ही अलर्टवर ठेवलेलं आहे. आणि सर्व प्रकारे यंत्रणा जी आहे तर ती अलर्ट मोडवरती आहे आणि या.